अरे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
विजय असो. आठवले साहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आठवले साहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. ठाकरे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ठाकरे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आठवले साहेबांना संरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. केंद्रीय मंत्र्यांना संरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. जी व्ही रावला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच डॉक्टर भालचंद्र मुणगेकरला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. राज्य सरकार ठाकरे सरकारच्या विरोधात जे आंदोलन आहे ते माननीय नामदार रामदास आठवले जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांचं सुरक्षा कमी का केलं? त्यांच्या स्कॉट जी गाडी आहे ती या स्कॉट गाडी देण्यात आली होती, दोन पोलीस फक्त होते. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राज्य जे माजी खासदार आहेत मुणगेकर दोनशे पोलीस घेऊन सिद्धार्थ कॉलेजमध्ये जातात, त्यांना पोलीस दोनशे पोलीस मिळतात. आणि जे देशाचे मंत्री आहेत प्रोटोकॉलप्रमाणे या पोलिसांनी त्यांना दोन दोन चार चार गाड्या दिल्या पाहिजे. ज्या पद्धतीने हरियाणा, दिल्लीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, गुवाहाटीमध्ये काल आठवले साहेब गेले होते, चार पोलिसांच्या गाड्या होत्या, आठ गाड्या होत्या त्यांना. मग महाराष्ट्रामध्ये जातीवाद का? रामदास आठवले दलित नेते आहेत म्हणून हा जातीवाद आहे का? या सरकारनं दलितांचा रोष पत्करून घ्यायचा आहे का? त्यांना आम्हाला दाखवायचं काय? खैरलांजीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही आंदोलन केलं, संपूर्ण सरकार पाडून टाकलं आम्ही. या सरकारला माझा जाहीर इशारा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या पक्षाला चॅलेंज करू नये. पोलिसांना माझी विनंती आहे लवकरात लवकर हा निर्णय रद्द करावा. आठवले साहेबांना म्हणजे कोरोना झाला होता, ते मुंबई हॉस्पिटलला ॲडमिट होते, त्या काळामध्ये पोलीस त्यांच्या गाडीमध्ये फक्त त्यांना आणि ड्रायव्हर यांनाच फक्त बसण्याची परवानगी होती. आणि आता पोलीस कुठे बसवणार? त्यामुळे त्यांच्या मागे जी पोलिसांची गाडी आहे त्याच्यामध्ये पोलिसांना बसण्याची परवानगी असते. त्यामुळे आपण जाणून बुजून आठवले साहेबांना काहीतरी करण्याचा प्रयत्न सरकारने षडयंत्र करू नये, अन्यथा महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था बिघडेल. याला जबाबदार सर्वस्व हे सरकार असेल, पोलीस खातं असेल. दुसरी भूमिका आमची एवढी आहे, डॉक्टर भालचंद्र मुणगेकर दोनशे पोलीस घेऊन जाताना मी अध्यक्षांच्या पोलीस काय काय करत नाहीये? डॉक्टर जी व्ही राववर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल पोलीस का करत नाहीये? बँकेचे अकाउंट बंद करून सुद्धा ते पैसे करतात, पोलीस का गप्प आहे? या सगळ्यांचे प्रश्न आम्हाला मुंबई पोलिसांनी द्यावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये सचिन बनसोडे सांगितल्याप्रमाणे मंत्रालयामध्ये आंदोलन होईल. तुम्हाला जेवढ्या गोळ्या घाला तेवढ्या गोळ्या घाला, किती लोकांच्या केसेस घ्या, अटक करा, पण आम्ही गप्प बसणार नाही. काल वाशिम जिल्ह्यामध्ये आंदोलन झालं, आज मुंबईमध्ये झालं, उद्या परत आंदोलन असेल वर्सोवा पोलीस स्टेशनला, नवी मुंबईमध्ये आंदोलन असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, कुलाबा या सर्व ठिकाणी या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जाईल. तरी माझी पोलिसांना विनंती आहे, रामदास आठवले साहेबांचं संरक्षण कमी करू नये, अन्यथा आंबेडकरी समाजाच्या रोषाला त्यांना पचकावं लागेल आणि याची सर्वस्व जबाबदारी या राज्य सरकारची, ठाकरे सरकारची असेल. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सरकारला विनंती करतो की आपण रामदास आठवले साहेबांची सुरक्षा कमी करू नये, अन्यथा आम्हाला राज्यभर आंदोलन करावं लागेल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.